नमस्कार प्रेक्षकांनो, Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता नंदिनी काम करत असते आणि अचानक मुलांना तिथे बघून मात्र ती खूपच आनंदी होते. त्यानंतर मात्र ती मुलांसोबत फोटोज काढते, त्यांना चॉकलेट्स वगैरे देते आणि त्यांना नाटकासाठी पाठवते. दुसरीकडे मात्र आता जीवाला त्याची चूक समजत असते, त्यामुळे तो आता नंदिनीला मेसेज करतो, परंतु नंदिनी त्याचा मेसेज बघून कन्फ्यूज होते. आता ह्यांना माझ्याशी बोलायचं असेल पण मी काही आता ह्यांना मेसेज करणार नाही. त्यानंतर ती मेसेज टाईप तर करते, परंतु करू की नको ह्या विचारात असते. इकडे मात्र जीवाला कळत असतं की ती टायपिंग तर करते आहे पण एवढा वेळ का लावते आहे आणि तो मात्र तिच्या मेसेजची वाट बघत असतो. दुसरीकडे मात्र नंदिनी हो की नाही हो की नाही या विचारात कन्फ्यूज असते. तेवढ्यात मात्र तिथे तिचा स्टाफ येतो आणि त्यांच्या आवाजामुळे आता तिच्याकडनं मेसेज जीवाला सेंड होतो. त्यामुळे आता जीवा म्हणतो एवढा वेळ टाईप करायला घेतला आणि टाईप काय केलं फक्त एवढंच. आणि त्यानंतर मात्र आता इकडे ती तिच्या स्टाफ मेंबरला म्हणते बघा तुमच्या धक्क्यामुळे मेसेज सेंड झाला. तेव्हा त्यांना काहीच कळत नाही, परंतु ती म्हणते हरकत नाही जाऊ द्या. दुसरीकडे मात्र आता जीवाला इकडे पार्थ सांगायला येतो की तू काय वागतो बोलतो तुला समजतं का, आणि त्यामुळे आता जीवाचा मूड खराब झालेला असतो. इतक्यात मात्र आता नंदिनी त्याला फोन करते, कारण तिला असं वाटतं की जीवाला आता तिच्याशी बोलायचं असेल, त्यामुळे फोन करते. आणि तेवढ्यात आता तिचा फोन आल्यामुळे जीवा अजूनच चिडतो आणि तो म्हणू लागतो काय सारखे सारखे फोन करते आहे, तुझा जीव चालला आहे का? आणि त्यामुळे आता इकडे पार्थला खूपच वाईट वाटत असतं. दुसरीकडे नंदिनी म्हणत असते नाही माझा जीव चालला नाही आणि आता जीव गेला तरी मी तुम्हाला काही फोन करणार नाही असं मात्र आता ती बोलत असते. तर इकडे आता लगेचच जीवाला वाईट वाटतं की आपण नंदिनीला चुकीचं बोललो आहे. तेवढ्यात आता ती फोन ठेवून देते. तर दुसरीकडे आता पार्थ अजूनच जीवाला ओरडत असतो, परंतु जीवाचं लक्ष एका फोटोत असतो जे नंदिनीने पाठवलेला असतो. त्या फोटोमध्ये दीपकचा चेहरा आलेला असतो. त्यामुळे आता इकडे पार्थ त्याच्यावर ओरडत असतो, परंतु तो लक्ष देत नाही आणि आता तिथून पार्थ निघून जातो. तर आता जीवा मात्र त्याला थांबवतो आणि त्याला फोटो दाखवतो, हा दीपकच आहे ना. तर तेव्हा मात्र त्याच्या लक्षात येतं आणि तो घाईघाईने पुन्हा नंदिनीला फोन करतो, परंतु नंदिनीला आता असं वाटतं की जीवा पुन्हा तिची माफी मागण्यासाठी फोन करतो आहे, त्यामुळे ती फोन घेत नाही. आणि आता जीवा म्हणतो दादा ती बहुतेक आता माझ्यावर चिडली आहे, त्यामुळे माझा फोन कट करते आहे. त्यामुळे पार्थ तिला फोन लावतो, परंतु ती न बघताच आता फोन स्विच ऑफ करते. इकडे मात्र दोघांना तिची फार काळजी वाटू लागते. मला जायला हवं असं जीवा म्हणतो. तर आता पार्थ म्हणतो तुला नाही, आपल्या दोघांना जायला हवं. आणि दोघंही धावत पळत आता नंदिनीला वाचवण्यासाठी निघालेले असतात. इकडे मात्र आता काव्या बाहेर येते आणि या दोघांचं काय चाललं आहे असं विचार करते. जीवाला मी इतके कॉल केले पण हा माझा कॉल उचलत नाही.
असं ती विचार करत असते. दुसरीकडे मात्र नंदिनी खूपच रडत असते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की काव्या पार्थला फोन करते आणि ती विचारू लागते, कुठं आहात तुम्ही? तेव्हा तो सांगू लागतो की आम्ही आनंद निवासमध्ये चाललेलो आहे. दुसरीकडे मात्र जीवा बोलत असतो की नंदिनीला जर काही झालं तर मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. इकडे मात्र दीपकने आता नंदिनीच्या गळ्यामध्ये फास लावलेला असतो आणि त्याची दोरी मात्र बरोबर त्याने दरवाजाला अडकवलेली असते. तो सांगू लागतो, तू माझी नाही तो कोणाची नाही, आता हा जीवा तुला वाचवायला येणार, दरवाजा उघडणार आणि तुला फास भेटणार, त्यामुळे तुझ्या मरणाचं कारण सुद्धा तोच होणार, असं म्हणत मात्र आता तो नंदिनीला अशा अवस्थेमध्ये टाकून तिथून निघून जातो. आता जीवा मात्र तिथे पोहोचतो आणि तो दरवाजा ढकलण्याचा खूप प्रयत्न करतो, परंतु नंदिनीचं तोंडही बांधलेलं असतं, त्यामुळे ती जीवाला काहीच सांगू शकत नाही. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.